इस्रायलमध्ये काही श्रीमंत व्यक्ती होते आणि त्यांच्याकडे इस्रायलच्या प्रत्येक नगरात, गावात वतनवाड्या होत्या आणि वतनवाड्यांचा सांभाळ करण्यासाठी त्या श्रीमंत लोकांनी एका कारभारीला नियुक्त केले होते. आता आपण पाहू शकतो, शुभवर्तमानात स्पष्ट आहे की तो कारभारी भ्रष्ट होता, अकार्यक्षम होता आणि त्याचा मालक त्याला त्याच्या पदातून निष्कासित करणार होता. आणि तो कारभारी काय करतो? तो खूप चाणाक्ष होता, बुद्धिमान होता. तो इतर लोकांकडे जातो, ज्या लोकांना पैसे द्यायचे होते, तेल द्यायचे होते, त्यांनी उसने म्हणून घेतले होतं, त्यांच्याकडे जातो. कारण हा कारभारी लोकांना लोन देत होता, कर्ज देत होता. तेलाचा कर्ज तेलाच्या रूपात, धान्यांच्या रूपात. आणि आता आपण बघतो तो काय करतो, तो त्यांच्याकडून अतिरिक्त पैसे घेत नाही किंवा अतिरिक्त तेल घेत नाही, अतिरिक्त धान्य घेत नाही. आणि स्वाभाविकपणे हे लोक त्याला भविष्यात स्वीकार करतील, कारण ह्या कारभारीनं त्यांच्याबरोबर चांगल्या रीतीने वागले आणि कारभारी आपलं भविष्य सुरक्षित करतो, कारण त्याला माहीत होतं की मालक त्याला नोकरीतून बाहेर काढणार होता. माझ्या प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, हा भ्रष्ट कारभारी आपल्या बुद्धीचा उपयोग करतो स्वतःचे भवितव्य घडवण्यासाठी. आणि येशू ख्रिस्त आपणास या कारभारीचे अनुकरण करण्याचा आदेश देत नाही. तो कारभारी भ्रष्ट होता, कुटील होता, परंतु येशू ख्रिस्त स्पष्ट करतो की ज्या प्रकारे या कारभारीने आपल्या कुटील ज्ञानाचा उपयोग केला, बुद्धीचा उपयोग केला, त्याच प्रकारे आपण सुद्धा ख्रिस्ती म्हणून आपला बुद्धीचा उपयोग केला पाहिजे. कशासाठी? आपण ऐहिक गोष्टींसाठी तर करतो, अभ्यास करण्यासाठी करतो, परंतु या बुद्धीचा उपयोग आपण ख्रिस्त सभेच्या बांधणीसाठी केली पाहिजे, परमेश्वराच्या राज्याचा प्रचार प्रसारासाठी केलं पाहिजे.